नमस्कार, मी हेमंत अरुणराव देशमुख, मुक्काम लोणी, पोस्ट वटफळी, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ. आधुनिक वृत्तपत्र केसरी आयोजित महाराष्ट्राचा महाकवी या काव्यस्पर्धेत द्वितीय फेरीसाठी माझी कविता सादर करतो, तान्हा घेऊन झोईत. आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. तान्हा घेऊन झोईत माय हिंडते कामाले. तान्हा घेऊन झोईत माय हिंडते कामाले. हीच अयोध्या न काशी हात जोडते रामाले. हात जोडते रामाले माय हिंडते कामाले. तान्हा घेऊन झोईत माय हिंडते कामाले. हीच अयोध्या अन काशी हात जोडते रामाले. अर्ध पोटी ती राहून भरे घास लेकराले. अर्ध पोटी ती राहून भरे घास लेकराले. तिच्या मायेच्या सावलीत वाटे उबदार त्याले. तिच्या मायेच्या सावलीत वाटे उबदार त्याले. माय हिंडते कामाले, माय हिंडते कामाले. माय हिंडते कामाले, माय हिंडते कामाले. नेई दगड वाहून दान दुःखाचे गरिबाले. नेई दगड वाहून दान दुःखाचे गरिबाले. फिरे उन्हीत अनवाणी चटके लागते पायाले. फिरे उन्हीत अनवाणी चटके लागते पायाले. माय हिंडते कामाले, माय हिंडते कामाले. कष्ट उपसे दिनरात घर दार सावराले. कष्ट उपसे दिनरात घर दार सावराले. पोटी बांधून पालव पैसा लावे वावराले. पोटी बांधून पालव पैसा लावे वावराले. माय हिंडते कामाले, हात जोडते रामाले.
तान्हा लढता झोईत माय पाहे लेकराले. तान्हा लढता झोईत माय पाहे लेकराले. मूठ चाड्याची सरता समद कळे काकराले. मूठ चाड्याची सरता समद कळे काकराले. माय हिंडते कामाले हात जोडते रामाले. माय हिंडते कामाले हात जोडते रामाले. चुके काळजाचा ठोका इजा होता लेकराले. चुके काळजाचा ठोका इजा होता लेकराले. दवा पाणी ती करते जरी गाठी पदराले. दवा पाणी ती करते जरी गाठी पदराले. तान्हा घेऊन झोईत माय हिंडते कामाले. तान्हा घेऊन झोईत माय हिंडते कामाले. हीच अयोध्या हीच काशी हात जोडते रामाले. हात जोडते रामाले माय हिंडते कामाले. हात जोडते रामाले माय हिंडते कामाले. धन्यवाद.